अपात्र लाडक्या बहिणींनी आतापर्यंत जवळपास 4 हजार कोटी लाटलेले आहेत. माहितीच्या अधिकारातून ही अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरकारकडून पडताळणीमध्ये उशीर झालाय, त्यामुळे हा सगळा फटका बसलाय. सरसकट पैसे दिले गेल्यामुळे बोगस बहिणींची चांदी झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतल्या अपात्र महिलांवर जवळपास 4 हजार कोटींची खैरात झाल्याची बाब माहिती अधिकारातून उघडकीला आली आहे. राज्य शासनानं पडताळणी करण्यास विलंब केला आणि त्यामुळे हजारो कोटींचा हा बोजा सरकारी तिजोरीवर पडला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जुलै 2024 पासून सुरुवात झाली आणि जून 2025 पर्यंत सरासरी 2 कोटी 40 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. त्यासाठी 43,045 लाख कोटी इतकी रक्कम वितरित करण्यात आली. या योजनेमध्ये अनेक अपात्र महिला लाभ घेत असल्याच्या तक्रारी येत होत्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरसकट महिलांना या योजनेअंतर्गत पैसे वाटप केले जात होते.
Zee 24.